अयोध्येत राम मंदिराचा जीर्णोद्धार होत आहे. या निमित्ताने गावोगावच्या मंदिरांची स्वच्छता करण्याचे काम शासकीय स्तरावर सुरू असून जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार नोडल अधिकारी नेमून हे काम सुरू असल्याने भारतीय संविधानाची पायमल्ली करण्याचे कारस्थान सुरू असून हे काम शासन स्तरावर सुरू आहे, ते ताबडतोब बंद करण्यात यावे याचा रिपब्लिकन सेना जाहीर निषेध करीत आहे, असे रिपब्लिकन सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रकांत खंडाईत यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये रिपब्लिकन सेना, विद्रोही सांस्कृतिक चळवळ आणि विविध संघटनांच्या वतीनं या ठिकाणी भारत सरकारने राम मंदिराच्या संदर्भामध्ये जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका पूर्णपणे असंवैधानिक आहे. संविधानाची 75 एका बाजूला साजरी करत असताना दुसऱ्या बाजूला संविधानाचे धर्मनिरपेक्षतेचं जे तत्त्व आहे ते तत्त्व पायदळी तुडवण्याचं काम भारताचं सरकार, नरेंद्र मोदी यांचं सरकार आणि सर्व राज्यांची सरकारं करत असताना दिसत आहेत आणि सातत्यानं संविधानाची मोडतोड कशी होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करताना दिसत आहे. राम मंदिराच्या उद्घाटनाचा आमचा विरोध नाही आहे, परंतु राम मंदिराचं उद्घाटन करत असताना संविधानिक पदावर काम करत असणाऱ्या व्यक्तींनी धर्मनिरपेक्षताचं तत्त्व पाळणं गरजेचं आहे. कोणत्याही धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची भूमिका ही संविधानिक पद ज्यांच्याकडे आहे त्यांनी करू नये. ह्या पायंडा असताना, संविधानिक तत्त्व असताना सुद्धा जाणीवपूर्वक त्याला छेद देण्याच्या दृष्टिकोनातून गेली 15 दिवस सातत्यानं प्रयत्न सुरू आहे. आणि विशेष म्हणजे जिल्हाधिकारीसारखं सुद्धा संविधानिक पद असताना सुद्धा जिल्हाधिकारी जर जिल्ह्यामधल्या सर्व अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन त्या त्या ठिकाणी नोडल ऑफिसर नेमून गावोगावच्या मंदिराची जर साफसफाई करण्याची जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जर त्याची देखरेख होत असेल तर ही संविधानिक मूल्याची पायदळी आहे आणि हे संविधानाचं मूल्य जपण्याचं काम संविधानिक पदावर काम करत असणाऱ्या अधिकाऱ्यांनी शासनानं आणि प्रशासनानं करण्याची गरज आहे, ती करावं अशी मागणी करणारं निवेदन राष्ट्रपती महोदय यांना आम्ही दिलेलं आहे. आम्ही राष्ट्रपती महोदयांना विनंती करतो आहे की जर अशा पद्धतीनं संविधानामध्ये छेडछाड जर कोण करणार असेल तर तातडीनं मंत्रिमंडळाची बैठक बोलावून जे काही हे असंवैधानिक चाललेलं आहे हे ताबडतोब थांबवावं, अन्यथा संबंधितांच्यावर उचित कारवाई करून भूमिका घेण्याची जबाबदारी ही राष्ट्रपती महोदयाची आहे, ती त्यांनी घ्यावी अशी आम्ही या निवेदनाद्वारे मागणी करत आहे.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64, मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.
अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.